वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर यंदा श्रावणामध्ये बारा ऑगस्टला आलेली आहे अंगारिका संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी म्हणजेच मंगळी चतुर्थी, आपण मंगळी चतुर्थी पण म्हणतो. तर ह्या संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांची कोणती सेवा करायची आहे, आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक कसा करायचा आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चतुर्थी जी आहे तर बारा ऑगस्टला सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी लागणार आहे आणि तेरा ऑगस्टला सकाळी साडेसहा वाजता संपणार आहे. तर अंगारका चतुर्थी जी आहे तर श्रावणात आल्यामुळे याचे महत्त्व अधिकच वाढलं आहे, कारण श्रावण हा देवादिदेव महादेवाचा पूजेचा महिना आहे. याच काळामध्ये अंगारका संकष्टी चतुर्थी आल्यामुळे गणपती बाप्पा आणि महादेव यांचं आपण पूजन करतो. तर अंगारका चतुर्थी म्हणजे काय, तर हे अंगारका नाव का पडलं आहे, कारण अंगारक नावाचे ऋषी होते, ते गणपती बाप्पांचे खूप मोठे भक्त होते. त्यांचा जन्म मंगळवारी झाला होता आणि त्यांनी अनेक वर्ष गणपती बाप्पांची तपश्चर्या केली आणि गणपती बाप्पा त्यांना प्रसन्न झाले. त्यांनी अंगारक ऋषींना विचारले, गणपती बाप्पांनी अंगारक ऋषींना विचारले की तुम्हाला काय हवं आहे, तर अंगारक ऋषींनी सांगितलं की माझं नाव आणि तुमचं व्रत लोकांमध्ये कायम स्मरणात राहावं म्हणून असं गणपतीला सांगितलं. तर गणपती बाप्पांनी त्यांना वर दिला की जेव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थी येईल तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जाईल, त्यामुळे आपण अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतो. आणि ह्या दिवशी माझे व्रत केल्याने विशेष आशीर्वाद प्राप्त होतील असं गणपती बाप्पांनी सांगितलं, अशी कथा पुराणात येते. अंगारका चतुर्थी जी आहे तर ती वर्षातून एकदाच येते, त्यामुळे सगळ्यांनी अंगारिका संकष्टी चतुर्थीचा उपवास करावा. आणि मंगळी चतुर्थी जे उपवास करत नसतील तर त्यांनी त्या दिवसापासून उपवास करायला सुरुवात करायची आहे. संकष्टी चतुर्थी म्हणजे मंगळी चतुर्थी जेव्हा येते तेव्हापासून आपण संकष्टी चतुर्थी उपवास करायला सुरुवात करत असतो. ज्यांना उपवास करायचा असेल तर ह्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता. तर आपल्याला त्या दिवशी गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे, एक वस्त्र अंथरायचं आहे, त्यावरती एक तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा जाळायचा आहे आणि गणपती बाप्पांचा पहिले पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर पाण्याने अभिषेक करताना आपल्याला ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे, किंवा मग ओम गण गणपतये नमः असा सुद्धा तुम्ही मंत्र म्हणू शकता. एकशे आठ वेळेला तुम्हाला गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे, तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचा आहे किंवा गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. तर तुम्ही अभिषेक करता करता जे आहे तर तुम्ही गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. पंचामृताने अभिषेक करून घ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती. तर तुम्हाला जर काही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल आणि ती पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही जे आहे तर गणपती अथर्व शीर्ष जे आहे तर तुम्ही एकवीस वेळेला म्हणू शकतात, म्हणजेच एकवीस आवर्तनं तुम्ही म्हणू शकता. तर गणपती बाप्पाचं जे आहे तर तुमची मनोकामना पूर्ण करण्यासाठी जे आहे तर तुम्ही गणपती अथर्व शीर्ष म्हणा किंवा मग अजून जे आहे तर एकशे वीस दिवसांची सेवा आहे गणपती बाप्पांची, जी आपल्याला संकष्टी चतुर्थीपासून करायची आहे, म्हणजेच अंगारका संकष्टी चतुर्थीपासून करायची आहे. तर एकशे वीस दिवसांची जी सेवा आहे तर आपल्याला आपलं जे घरावर कर्ज असेल, कोणाला नोकरी लागत नसेल, संतान प्राप्तीसाठी, तर अशा बरेचशा अड बऱ्याचशा ज्या अडचणी आहेत त्याच्यासाठी आपल्याला निवारण करण्यासाठी संकटहर्ता दुःखहर्ता आपला जो गणपती बाप्पा आहे तर आपल्याला त्या दिवशीपासून एकशे वीस दिवसांची सेवा करायची आहे. तर ती कशी करायची आहे? तर एकशे एकवीस वेळेला आपल्याला गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे? मंगलमूर्तये विघ्नहर्ता दुरितनाशना कृपा करा. हा जो मंत्र आहे, परत ऐका, मंगलमूर्तये विघ्नहर्ता दुरितनाशना कृपा करा, हा जो मंत्र आहे तो आपल्याला एकशे एकवीस वेळेला म्हणायचा आहे. आणि आपल्याला जो मंत्रांची जेव्हा आपल्याला सुरुवात करायची आहे, एकशे वीस दिवसांची जी प्रभावी सेवा करायची आहे, तर आपल्याला पहिले संकल्प करायचा आहे. आंघोळ करून सकाळी सुचिरभूत होऊन आपल्याला गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे आणि आपल्याला जी इच्छा मागायची आहे तर आपल्याला संकल्प करून आपल्याला त्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. तर आपण पहिल्या दिवशी आपण मंदिरात जाऊ शकतो. मंदिरात जाऊन आपल्याला ही सेवा करायची आहे. एकशे एकवीस वेळेला हा मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्ही मंत्र ऐकलाच असेल, तर तो मंत्र म्हणायचा आहे आपल्याला आणि त्या दिवसापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर आपल्याला ही सेवा करताना आपल्याला परान्न घ्यायचं नाही आहे आणि घरामध्ये मांसाहार करू द्यायचं नाही कोणाला. आणि ही जी आहे तर संकष्टी चतुर्थीपासून आपल्याला सुरुवात करायची आहे, म्हणजेच अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून एकशे वीस दिवसांची ही सेवा करायची आहे. पण आपल्याला मंत्र जो आहे तो एकशे एकवीस वेळेला मंत्र म्हणायचा आहे. आणि ही सेवा करताना तुम्ही एक ठराविक वेळ तुम्हाला ठेवायची आहे. तुम्ही सकाळी बसले सकाळी बसा किंवा संध्याकाळी बसा. तर मंदिरात तुम्हाला फक्त पहिल्या दिवशी जायचं आहे आणि जर तुमचं जाणं नाही शक्य झालं तर तुम्ही घरीसुद्धा करू शकता. तर त्या दिवसापासून चतुर्थीपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर या अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्हाला उपवास करायचा आहे आणि हा उपवास केल्याने गणपती बाप्पाचे दर्शन घेतल्याने संकट निवारण होते, आयुष्यातील अडचणी आजार दूर होतात, त्याचबरोबर ग्रहशांतीसुद्धा होते. तर मंगळ दोष असेल, अंगारक दोष असेल, ग्रहांचा काही नकारात्मक प्रभाव असेल, नोकरी लागत नसेल, लग्न जमत नसेल, अशा काही अनेक अडचणी असेल, ज्या मानसिक आजार आजार असेल कोणाला, तर अंगारक संकष्टी चतुर्थीच्या व्रताने दूर होतात. त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगती होते, मन स्थिर होतं, आत्मविश्वास वाढतो. त्यामुळे आपण ही संकष्टी चतुर्थी आहे त्याचा उपवास आपल्याला नक्की करायचा आहे आणि सगळ्यांनी करायचा. तर एकशे वीस दिवसांची जी सेवा आहे तर आपल्याला फक्त संकष्टी चतुर्थीलाच उपवास करायचा आहे, रोज नाही करायचा आहे. तर त्यामुळे आपण संकष्टी चतुर्थी दिवशी उपवास करायचा आहे आणि आपल्याला दिवसभर जे आहे तर आपण फलाहार करू शकतो किंवा मग आपण साबुदाण्याची खिचडी वगैरे खायची आहे. आणि आपल्याला संध्याकाळी उपवास सोडताना आपल्याला गणपती बाप्पांना मोदक बनवायचे आहे, आरती करायची आहे गणपती बाप्पांची. आणि चंद्राला जो आहे चंद्रोदय झाल्याशिवाय आपल्याला उपवास सोडायचा नाही आहे. तर आपल्याला चंद्राला आपल्याला अर्घ द्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे चंद्राला आणि नंतर चंद्रोदय झाल्यानंतरच आपण उपवास सोडायचा आहे. तर या व्रताचं फळ काय आहे? तर या अंगारक चतुर्थीला उपवास केल्याने काय, गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्याने काय होतं? तर आयुष्यातील संकट दूर होतात, ग्रहांचा नकारात्मक प्रभाव कमी होतो, आरोग्य, नोकरी, व्यवसाय, शिक्षण आणि मानसिक शांतता लाभते, आत्मविश्वास वाढतो, अखंड सौख्य लाभते आणि मंगलकार्यसुद्धा घडून येते. तर फक्त ते भक्तिभावाने करायचं आहे आपल्याला. मनात जर भक्तिभाव असेल तरच तुम्हाला या सेवेचं फळ मिळेल. आणि सगळ्यात आधी म्हणजे आपल्याला तनाची शुद्धी, मगच मनाची शुद्धी आणि तर मनापासून आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. तर सगळ्यांनी आवर्जून संकष्टी चतुर्थीचा उपवास धरा, कारण ही वर्षातून एकदाच येते आणि बुद्धीचा देवता म्हणजेच गणपती बाप्पा. आणि आपल्या मुलांकडून सुद्धा त्या दिवशी तुम्ही अभिषेक करून घ्या गणपती बाप्पांचा आणि जो अभिषेकाचं पाणी आहे तर त्या मुलांना प्यायला द्या, घरातल्यांना सगळ्यांना प्यायला द्या. खूप आणि खूप प्रभावी आहे. त्यामुळे ही चतु चतुर्थी जी आहे सगळ्यांनी आवर्जून पकडा. आणि गणपती बाप्पाचा आहे तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्या आणि आरती वगैरे करून घ्या. संध्याकाळी मोदक दाखवा गणपती बाप्पांना. अशा प्रकारे आपण पूजा करायची आहे. तर एकशे वीस दिवसांची सेवा आहे तर ती करताना आपल्याला ब्रह्मचर्य काही पाळायची गरज नाही, कारण एखाद्याला संतती प्राप्तीसाठी करणार असेल तर. आणि जे आहे तर आपल्याला सात्विक अन्न घ्यायचं आहे, कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे आणि घरामध्ये मांसाहार करू द्यायचं नाही कोणाला. तर अशा प्रकारे जे आहे तर तुम्ही गणपती बाप्पांची सेवा करून घ्या, कारण प्रत्येक आपल्याला पूजेमध्ये ग गणपती बाप्पा सर्वात श्रेष्ठ मानले जातात. त्यांची पूजा आपल्याला पहिले करावं लागते, प्रथम करावं लागते आधी. तर त्यामुळे सगळ्यांना माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.